नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवणार आहे स्पेशल असा गाजरचा हलवा आणि कोणताही खवा न वापरता किंवा जास्त तूप न घालता मस्त असा हेल्दी आपण गाजरचा हलवा बनवणार आहे. खायला अगदी मस्त लागतो हा आणि बनवायला तर अगदी सोपा आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर पण किती छान आलेला आहे आणि पटकन असा बनतो हा गाजरचा हलवा. मग तुम्ही पण न्यू इयरसाठी मस्त असा गोड असा आपला गाजरचा हलवा बनवा. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे आणि आपल्याला मार्केटमध्ये आता हे गाजर इझिली अवेलेबल भेटतात. कवळे गाजर आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचे आपल्याला स्वच्छ धुवून वरचे दांडीकडचा भाग काढून घ्यायचा आहे वरचा आणि त्याची साल काढून घेऊन आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि कवळे गाजर घेतले की पटकन असे किसून होतात, जास्त किसताना त्रास पण नाही होत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी सगळे गाजर अर्धा किलो किसून घेतलेले आहे आणि एका कढईमध्ये ते सगळे काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हीच कढईमध्ये गाजरचा हलवा बनवायचा आहे. मी हे गॅसवर ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 मिनटं असं गॅसवर परतून असंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 2 3 चमचे तूप घालायचं आहे. मी इथे छोटे 3 चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही जर मोठे चमचे घालत असाल तर अगदी 1 किंवा 2 चमचे तूप घाला. इथे तूप जास्त मी यूज केलेलं नाही आहे. असाच हा कमी तुपामध्ये पण अगदी छान असा गाजरचा हलवा होतो. आणि तूप घालून तुम्ही हलकासा गाजरचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गॅसवर कंटिन्यू फिरवत राहायचं. तुम्ही बघू शकता गाजरचा कलर चेंज झालेला आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घेतल्यानंतर त्यानंतर मी इथे गरम दूध घातलेलं आहे. मला इथे 1 ग्लास गरम दूध मी घातलेलं आहे. गरम म्हणजे गरम दूध थंड करून घातलं तरी चालेल, पण कच्चं दूध डायरेक्टली घालायचं नाही आहे. कच्च्या दुधाचा वास खूप जास्त येतो, त्यामुळे आपल्याला गरम करून दूध घालायचं आहे. हे बघा, दूध घालून आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, जेणेकरून जे गाजरचा ओलावा असतो म्हणजे जे दूध आहे ते पूर्ण सुकलं पाहिजे गाजरने. हे बघा, कंटिन्यू आपल्याला फिरवत राहायचं आहे, कारण दूध घातल्यानंतर जर तुम्ही कंटिन्यू फिरवलं नाही ना तर खालून आपलं गाजरचा हलवा आहे तो जळणार आणि जळलेला खूप म्हणजे दुधाचा वास येणार आहे. त्यामुळे आपल्याला कंटिन्यू इथे फिरवत राहायचं आहे. हे बघा, दूध पूर्ण सुकलं की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, घातलं तर खूपच छान. ह्याच्यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, थोडेसे किशमिश आणि 2-3 वेलचीचे दोडे घातलेले आहे. हे बघा, हे कंटिन्यू आता आपल्याला फिरवून दूध आपलं पूर्ण सुकलेलं आहे ह्याच्यामधलं. मग आता मी ह्याच्यामध्ये मोठे 3 चमचे साखर घातलेली आहे किंवा तुम्ही वाटीचं प्रमाण बोलला तर वाटी अगदी 1 वाटी किंवा 1 वाटीला थोडीशी कमी आपल्याला इथे साखर घालायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण गोड पदार्थ बोलला की गोड असलं की खूप छान लागतो. तुम्हाला जर गोड कमी चालेल तर तुम्ही कमी साखर यूज करा. आणि साखर आपल्याला ही पूर्ण वितळेपर्यंत कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. हे बघा, आणि साखर आपली व्यवस्थित अशी मेल्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी सुटलेलं आहे गाजरमध्ये. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते घालायचे आहे आणि कंटिन्यू आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे खायला खूपच मस्त लागतं. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे गाजरच्या हलव्याचा आणि बनवायला किती सोपं आहे तुम्ही बघितलंच आहे. ह्याला जास्त मेहनत बिलकुल नाही लागत आहे, पटकन असा बनवून रेडी होतो. आणि साखरेचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत म्हणजे साखर पूर्ण ऑब्झर्व होईपर्यंत गाजरमध्ये आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला गाजरचा हलवा बनवून रेडी झालेला आहे. तिचा कलर टेक्स्चर पण बघा किती छान असा आलेला आहे आणि खायला तर खूपच म्हणजे खूपच मस्त लागतो हा. तुम्ही बघू शकता की किती मस्त आणि किती पटकन असा गाजरचा हलवा बनवून रेडी झालेला आहे. बनवायला अगदी सोपा आहे, खायला तर खूपच मस्त आहे. न्यू इयरला जर तुम्ही पार्टी म्हणजे न्यू इयरला पार्टी ऑर्गनाईज करतात ना, तर स्वीट डिशमध्ये हा गाजरचा हलवा द्या, खूप म्हणजे खूपच मस्त लागेल आणि सगळ्यांना आवडेल देखील. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि खायला तर खूपच मस्त लागतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मी कुठलाही खवा किंवा अजून काही इन्ग्रेडियंट घातलेला, अगदी 2-3 इन्ग्रेडियंटमध्येच आपला हा गाजरचा हलवा मस्त असा रेडी झालेला आहे. खायला खूपच मस्त लागतो. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.